संजय शेठ यांचा वाढ वाढदिवस आहे, काय शुभेच्छा द्याल?
आदरणीय काळेसाहेब ॲडव्होकेट, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर, संजयराव काळे साहेबांचा वाढदिवस आज आहे. वाढदिवसाच्या निमित्तानं आमच्या व्यापारी बांधवाच्या निमित्तानं मनापासूनच्या लाख लाख शुभेच्छा. साहेबांचं शेतकऱ्यावरती, व्यापाऱ्यावरती अत्यंत प्रेम आणि अतिशय कार्यकुशल अशा पद्धतीने त्यांचं काम राहिलेलं आहे. त्या निमित्तानं मी शेतकरी, तमाम शेतकरी बांधवांच्या आणि व्यापारी बांधवाच्या वतीने, संबंध जुन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि पुढील आयुष्यासाठी त्यांना आरोग्य, उत्तम आरोग्य लाभो अशा प्रकारची मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो.
आपल्या सर्व व्यापाऱ्यांना, शेतकऱ्यांना चांगल्या सुविधा मिळतात का?
हो, शंभर टक्के सुविधा. मी आत्ताच म्हणालो ना, साहेबांचं कार्यकुशल आणि तालुक्यामध्ये ही कृषी उत्पन्न बाजार समिती महाराष्ट्रातील दोन नंबरची बाजार समिती आहे.
पुढील वाटचाली वाटचालीसाठी काय शुभेच्छा?
पुढील वाटचालीसाठी त्यांना उत्तम आरोग्य उत्तम आरोग्य लागो लाभो अशा प्रभुचरणी प्रार्थना. या ठिकाणी बाजार सकाळी सात वाजता चालू होतात. निश्चित स्वरूपामध्ये शेतकऱ्यांनी चांगल्या प्रकारचा भाव देण्याचं काम व्यापारी करतात. त्यांच्या मार्गदर्शनानुसार या ठिकाणी अतिशय उत्तम असं नियोजन मार्केट समितीचे सचिव घोंगडे साहेब आणि त्यांचे कर्मचारी करतात. त्यामुळे शेतकऱ्यांना निश्चित स्वरूपामध्ये बाजारभाव काळे साहेबांच्या माध्यमातून मिळतो.
शेतकरी समाधानी आहेत?
शेतकरी समाधानी आहे.
काय नाव आपलं?
आप्पा पन्हाळे.
आज आपण सभापती संजय शेठ काळे यांचा वाढदिवस आहे, काय शुभेच्छा द्याल?
आमच्या त्यांना मनापासून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा शुभेच्छा राहतील.
या मार्केटमध्ये तुम्ही काम करताय, कशा सुविधा आहेत?
सुविधा त्यांच्या एकदम छान आहेत, कोणाला काही अडचण नाही.
समाधानी आहात का सगळ्या कामावर?
हा, समाधानी आहे.
या पुढच्या काळात काय अपेक्षा व्यक्त कराल त्यांच्याकडे?
आमची एकच अपेक्षा, त्यांचा का भावी आयुष्यात आमच्या शुभेच्छा राहतील आणि असेच काम पुढे चालून ते आम्हाला जास्तीत जास्त सुख करतील ही आम्ही अपेक्षा करू.
काय काय सुविधा देते- मिळतात आपल्याला?
व्यापाराच्या बाबतीत, मार्केट बाबतीत आमची कुठलीच कंप्लेंट नाही.
कोणकोणत्या सुविधा इथे मिळतात, काय अडचणी येते का?
सर्व सुख सुविधा आम्हाला सगळ्या इथे भेटतात इथं, त्याच्यामुळे आम्हाला कुठली अडचण नाही.
त्यांची यंत्रणा सगळ्या पद्धतीने कार्यरत असते.
काय शुभेच्छा द्याल?
ॲडव्होकेट संजयराव काळे साहेब यांना प्रथमतः वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य सुखा समाधानाचं आणि भरभराटीचं जावं. इथं मार्केट कमिटीमध्ये सगळ्या प्रकारच्या सर्वोत्तम सुविधा दिल्या जातात आणि शेतकऱ्यांना योग्य तो न्याय दिला जातो, व्यापाऱ्यांना पण न्याय दिला जातो. पुढील आयुष्य, आरोग्य हे सुंदर आणि छान लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.